KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्ह्यातील पाचही मतदारसंघात मतदान प्रक्रिया शांततेत संपन्न. रत्नागिरी जिल्ह्यात एकूण 65% मतदान. रत्नागिरी, सिंधुदुर्गसह रायगड जिल्ह्यातील सर्व महायुतीचे उमेदवार विजयी होतील, नामदार उदय सामंतांनी व्यक्त केला विश्वास. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सुशोभीकरणाचं काम 3 डिसेंबर पूर्वी पूर्ण करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीची मागणी. आणि चिंद्रवली येथील रुक्मिणी पांडुरंग देवस्थानच्या उत्सवाची भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहानं सांगता. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणुकीचं मतदान मोठ्या उत्साहात पार पडलं. रत्नागिरी जिल्ह्याचं सरासरी 65% मतदान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे.
रत्नागिरीसह ग्रामीण भागात सकाळपासूनच मतदान केंद्रांवर मतदारांची गर्दी पाहायला मिळाली. यामध्ये ज्येष्ठ नागरिक आणि महिला मतदारांची संख्या जास्त होती. दरम्यान रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार उदय सामंत यांनी पाली इथं आपला मतदानाचा हक्क बजावला.
मला काहीच उत्तर द्यायचं नाही. मला असं वाटतं की राजकारणातला हा प्रचंड पद्धतीनं अपरिपक्वता आहे. ज्यावेळी मतदार यादी बनवली जाते, ती जाहीर केली जाते, त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासाठी दिवस ठरले जातात आणि त्याच्यानंतर मतदार यादी जाहीर होते. त्याच्यामुळं आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, काही लोकं म्हणतात आता EVMमध्ये घोटाळा आहे, म्हणजे पायाखालची वाळू सरकलेली आहे. काही म्हणतात 22,000 लोक जादा लावलेली आहे. शेवटी पोलिंग एजंट असतात ना, स्वतःचा पोलिंग एजंट जर बूथवर असेल तर ह्या गोष्टी घडणारच नाहीत. याचा अर्थ काही लोकांना पोलिंग एजंट देखील बसायला मिळत नाहीत, हे त्यांनी काल सिद्ध करून दाखवले.
लक्ष हेच आहे की लास्ट टाइम तुम्हाला साधारणपणे 90,000, मोर दॅन 90,000 तुम्हाला मार्जिन होतं. यावेळेला उदय सामंत किती हजारांच्या मताधिक्यानं पुन्हा जाणार?
हाच फरक निश्चित असेल, कारण उत्साह मतदारांमध्ये फार मोठा आहे. पण मतदानाच्या टक्केवारीचा ज्यावेळी आता उल्लेख करतोय, रोज सकाळी म्हणजे दर निवडणुकीला मी 7 वाजता मतदान करतो, पण मग या केंद्रावर, माझ्या केंद्रावर 7 वाजताच रांग लागलेली होती. ते मतदारांमध्ये नक्की उत्साह आहे. टक्केवारी जर वाढली तर अजून मताधिक्य वाढेल.
ही मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासनातर्फे योग्य नियोजन करण्यात आलं होतं. रत्नागिरी येथील दामले विद्यालयात मतदानासाठी लांबच लांब रांगा असलेल्या पाहायला मिळाल्या. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी सहपत्नीक आपला मतदानाचा हक्क बजावला.
महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ माने यांनी जाकीमिऱ्या जिल्हा परिषदेच्या मतदान केंद्रावर जाऊन सहकुटुंब आपलं मतदान केलं. रत्नागिरी येथील दामले विद्यालय, मिरकरवाडा, कोकणनगर आदी भागात मतदारांनी मतदानासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. लांजा राजापूर साखरपा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार किरण सामंत आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राजन साळवी यांनी देखील सहकुटुंब आपल्या मतदानाचा हक्क बजावला. रत्नागिरीतील लांजा तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. सकाळपासूनच मतदान केंद्रांवर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. दुपारच्या कडाक्याच्या उन्हातही मतदानाचा हक्क बजावताना ग्रामीण भागामध्ये मतदार दिसून आले. रत्नागिरी जिल्हा प्रशासनातर्फे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांच्या नेतृत्वात रत्नागिरी निवडणूक अधिकारी जीवन देसाई, राहुल गायकवाड, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या विशेष प्रयत्नानं ही निवडणूक शांततेत पार पडली आहे. दरम्यान 266 रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये 8 उमेदवार असले तरी खरी लढत महायुतीचे उमेदवार उदय सामंत आणि महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ माने यांच्यातच झाली असल्याचं पाहायला मिळालं आहे. येत्या 23 नोव्हेंबरला या निवडणुकीचा निकाल लागणार असून यामध्ये कोण बाजीगर ठरेल हे त्यावेळेसच स्पष्ट होणार आहे. रत्नागिरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचं काम गेले अनेक दिवस सुरू आहे. हे काम आम्हाला विश्वासात न घेता केल्यामुळे समाजाच्या भावना तीव्र झाल्या असल्याचं मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष पवार यांनी व्यक्त केलं आहे.
रत्नागिरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं फाउंडेशन चौतऱ्याचं काम नगर परिषदेकडून करण्यात आलं, परंतु समाजातील कोणत्याही संघटनेला किंवा समाजाच्या प्रतिनिधीला कोणत्याही प्रकारची कल्पना न देता त्यांनी ते काम चालू केल्यामुळे समाजामध्ये त्याबद्दल नाराजी आहे. परंतु नगर परिषदेने या कामासंदर्भात समाजाला माहिती देऊन ते किती आत्ता तो 6 डिसेंबर जवळ येतोय आणि या 6 डिसेंबर पर्यंत हे काम पूर्ण व्हायला हवंय. तर तशा प्रकारचे आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं शिष्टमंडळ जाऊन मुख्य अधिकारी बाबासाहेब यांना भेटलो आणि त्याने आश्वासन दिलंय की येत्या 3 डिसेंबर पर्यंत पुतळा हा चांगल्या स्थितीत आणि मजबूतपणे उभा करू, अशा प्रकारचं आश्वासन नगर परिषदेचे सीओ यांनी दिलेलं आहे. म्हणून जो समाजामध्ये त्यांना अशीही सूचना केलेली आहे की समाजात ते काम चालू करताना तुम्ही किती तारखेपर्यंत, कोणत्या तारखेपासून काम चालू केलं ना किती तारखेपर्यंत काम करणार आहात याचं एक बोर्ड लावा आणि म्हणजे जेणेकरून समाजामध्ये कोणत्या कलुषित वातावरण होणार नाही याची खूप दक्षता घ्या, अशा प्रकारचं आम्ही शिवना सांगितलेलं आहे. आणि समाजातील कोणत्याही लोकांनी एक बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा चौतरा हा हलत होता आणि त्याचं मजबूतीकरण होतंय, ही चांगली गोष्ट आहे आणि ते करण्यासाठी सहकार्य करावं अशी मी विनंती.
यावेळी समितीचे अध्यक्ष LV Pawar यांच्यासह दीपक पवार, BK Kamble, Shivram Kadam, Rajan Jadhav, Bhagwan Pawar, Ashok Jadhav यांनी रत्नागिरी नगरपरिषद मुख्याधिकारी तुषार बाबर यांची भेट घेत हे काम 3 डिसेंबरपूर्वी पूर्ण करा अशी मागणी केली. रत्नागिरी कोंढवी चिंद्रवली येथील श्री रुक्मिणी पांडुरंग देवस्थानच्या दशमी ते प्रतिपदा दरम्यान सुरू असलेल्या उत्सवाची सांगता मोठ्या उत्साहानं करण्यात आली.
कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दुपारी दहिकाला आणि लोटांगणाचा कार्यक्रम केला जातो. या कार्यक्रमात गावातील 60 ते 70 लोक लोटांगण घालण्यासाठी असतात. या उत्सवाची गेल्या 150 वर्षांपासून परंपरा असून लोक आपले नवस बोलतात आणि देवासमोर पौर्णिमेच्या दिवशी लोटांगण घालतात. या उत्सवाची सांगता सतारवादक सारंग वेचलेकर, तबला उत्तम करंबेळकर आणि पखवाज मंगेश चव्हाण यांच्या कार्यक्रमाने करण्यात आली. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्ह्यातील पाचही मतदारसंघात मतदान प्रक्रिया शांततेत संपन्न. रत्नागिरी जिल्ह्यात एकूण 65% मतदान. रत्नागिरी, सिंधुदुर्गसह रायगड जिल्ह्यातील सर्व महायुतीचे उमेदवार विजयी होतील, नामदार उदय सामंतांनी व्यक्त केला विश्वास. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सुशोभीकरणाचं काम 3 डिसेंबर पूर्वी पूर्ण करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीची मागणी. आणि चिंद्रवली येथील रुक्मिणी पांडुरंग देवस्थानच्या उत्सवाची भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहानं सांगता. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.